Khadya Jatraमध्ये मी आज घेऊन आलेली आहे अतिशय सॉफ्ट जाळीदार असा हा dhokla. जर तुम्ही मला यूट्यूबवरती फेसबुकवरती पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जाळीदार dhokla बनवण्यासाठी इथे आपण सगळं मेजरमेंट हे कप आणि स्पूनमध्ये घेतलेलं आहे. दोन कप भरून इथे आपण घेतलेलं आहे बेसन. बेसन हे अतिशय फाईन असणं गरजेचं आहे. एक कप आपण घेतलेला आहे पाणी, अर्धा टेबलस्पून घेतलेला आहे मीठ, दोन टेबलस्पून घेतलेला आहे साखर, तीन टेबलस्पून आपण घेतलेला आहे इथे तेल. मार्केटमध्ये इझिली हे कप आणि स्पून मिळतात, आपण तेच वापरणार आहोत. सिट्रिक ॲसिड घेतलेला आहे वन टीस्पून. सिट्रिक ॲसिडला टारटारी किंवा लिंबूसत्व म्हणतात. जिथे तुमचं किराणा माल मिळतो त्या दुकानामध्ये तुम्हाला हे लिंबूसत्व, सिट्रिक ॲसिड, टारटारी हे इझिली मिळेल. सगळं मेजरमेंट हे परफेक्ट असणं गरजेचं आहे. दोन कप बेसनसाठी एक कप पाणी हे परफेक्ट मेजरमेंट आहे. त्यामुळे मी जी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे त्याच रेसिपीप्रमाणे सगळं मोजून मापून घ्या. एक टेबलस्पून घेतलेला आहे रवा. आता रवा जर तुमच्याकडे फाईन असेल किंवा रेग्युलर रवा असेल तरीसुद्धा चालेल. सगळं मेजरमेंट जसं दाखवलेलं आहे तसं जर तुम्ही घेतलं तर तुमचा जो dhokla आहे हा अप्रतिम होईल. जसं शॉपमधून तुम्ही आणतात त्याच पद्धतीचा जाळीदार dhokla तयार होईल. सुरुवातीला एक कप पाणी घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मीठ, साखर, लिंबूसत्व, सिट्रिक ॲसिड ज्याला आपण म्हणतो, तेल हे सगळं मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये बेसन घालताना आपल्याला चाळूनच बेसन ॲड करायचं आहे. त्याच्यावर बेसन हवं तर डायरेक्ट ह्याच्यामध्ये चाळून घाला किंवा बाजूला आधी चाळून घ्या आणि मग घाला. एक कप पाण्यासाठी दोन कप आपण बेसन घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण घातलेला आहे इथे रवा. रवा नॉर्मल असेल तरीसुद्धा चालेल, एकदम बारीक असेल तरीसुद्धा चालेल. सगळं नीट मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला झाकून आपण दहा मिनटं ठेवणार आहोत. दहा मिनटं झाकून ठेवल्यामुळे तुमचा जो रवा आहे हा छानपैकी फुलून येईल. त्यामुळे दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवणं हे खूप जास्त गरजेचं आहे. आता यासाठी जो आपण टीन वापरणार आहोत, मी साधारणपणे अर्धा किलो केकचा टीन वापरला होता. तुम्ही टीनच्या जागी स्टीलची प्लेट वापरू शकतात. तुमच्याकडे जर स्टीलचा पोळ्यांचा डब्बा असेल तर तुम्ही तो सुद्धा वापरू शकतात. त्याला व्यवस्थित आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. डब्याच्या किंवा प्लेटच्या सगळ्या बाजूला तेल हे नीट लागणं गरजेचं आहे. तेल लावल्यामुळे खालतून हा तुमचा dhokla टीनमध्ये अजिबात चिटकत नाही. बाजूला पाणीसुद्धा तापत ठेवलं होतं. आपल्याला स्टीम करायचं आहे तर पाणी तापत ठेवणं गरजेचं आहे.
आता इथे दहा मिनटं झालेली आहे, त्याच्यामध्ये परत दोन टेबलस्पून भरून पाणी घातलेलं आहे. सुरुवातीला आपण घातलं होतं एक कप आणि आत्ता घातलेलं आहे दोन टेबलस्पून. साधारणपणे पाच मिनटं आपल्याला ह्याला एकाच डायरेक्शनला असं परत घोटून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, हे पाच मिनटं मिक्स करणं खूप गरजेचं आहे. आता खायचा सोडा आपण घातलेला आहे वन टीस्पून आणि त्याच्यामध्ये वरती घातलेला आहे परत एक टेबलस्पून पाणी. परत आपण ह्याला साधारणपणे एक ते दोन मिनटं मिक्स करून घेणार आहोत. हा व्हिडिओ थोडा फास्ट केला आहे म्हणून तुम्हाला हे पट्टापट दिसतं आहे, पण जेव्हा तुम्ही सोडा घालाल तेव्हा ह्याला फक्त अलगद मिक्स करायचं आहे. सोडा घातल्यानंतर साधारणपणे एक मिनटं आपण ह्याला एका डायरेक्शनला मिक्स करणार आहोत. बघा कलर कसा आता हलकासा चेंज झालेला आहे, त्याच्यामुळे आपण ह्याला मिक्स करणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे खायचा सोडा नसेल तर एक अख्खं इनोचं पॅकेटसुद्धा तुम्ही यूज करू शकता. बघा बॅटर किती सॉफ्ट झालेलं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकतात. खूप जास्त लिक्विड नाही आहे बॅटर आपलं, हे खूप गरजेचं आहे. तर पाणी घालताना जसं मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे तेवढंच पाणी यूज करा, अजिबात टॅप करायचं नाही आहे. बॅटर शिफ्ट केल्यानंतर आपण तसाच टीन उचलून त्याला स्टीम करायचं आहे. स्टीम करताना बघा मी काय करते, पाणी उकळलेलं आहे, त्याच्यावरती एक नॅपकिन टाकलेलं आहे आणि मग वरती ताट झाकून ठेवलेलं आहे. असं केल्यामुळे जेव्हा स्टीमरचं जे पाणी असतं हे तुमच्या ढोकळ्यावरती पडत नाही आणि dhokla वरतून ओला होत नाही. पंचवीस मिनटं स्लो गॅसवरती मी ह्याला कुक केलं होतं. इथे टूथपिक किंवा नाईफ टाकून बघा क्लीन आलेली आहे. आपला dhokla अप्रतिम स्टीम झालेला आहे. आता ह्याला पूर्णपणे आपल्याला थंड करायचं आहे. बघा साईडूनसुद्धा हा हलका हलका सुटलेला आहे. ही आहे तुमचा कुक झालेला परफेक्ट. आता इथे आपण मस्त तडका करूया. फोडणीसाठी दोन टेबलस्पून तेल घेतले, त्याच्यामध्ये वन टीस्पून मी मोहरी घातलेली आहे. मोहरी तुम्ही कमी जास्त करू शकतात. इथे मी तीन मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. मिरच्या उभ्या चिरून घाला, त्यामुळे प्रेझेंटेशन खूप छान दिसतं. त्याच्यामध्ये परत मी दोन टेबलस्पून साखर घातलेली आहे आणि जे पाणी उकळलं होतं ना त्याच्यातलंच एक कप भरून पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर लगेच वरती झाकून ठेवा, नाहीतर अख्ख्या किचनमध्ये तेलातलं मिक्स झालेलं पाणी उडतं. एक मस्त उकळी काढलेली आहे, गॅस बंद करायचा आहे. आता हा जो आपण खमंग तडका केला होता हा थंड करूनच आपल्याला ढोकळ्यावरती टाकायचा आहे. dhokla पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्याला एका मस्तपैकी प्लेटवरती काढून घ्या. जाळीदार dhokla बघा खालूनसुद्धा तयार झालेला आहे आणि टीनला आपण तेल लावलं होतं त्याच्यामुळे तो खालीसुद्धा चिकटला नाहीये. सुरुवातीला आपण dhokla व्यवस्थित कापून घेऊया. आता कापताना जी तुम्ही सुरी यूज कराल ना त्यालासुद्धा तेल लावून घ्या. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये dhokla कापून घ्या. मी स्क्वेअर पीसमध्ये त्याला कापून घेतलं होतं.
तडका जो आहे हा थंड झाल्यानंतरच आपल्याला टाकायचा आहे. जो तडक्याचं प्रमाण दिलं आहे हा पूर्ण तडका आपल्याला यूज करायचा आहे. जाळीदार अप्रतिम dhokla तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला. प्रमाण जे मी दिलेलं आहे तेच प्रमाण यूज करा, म्हणजे तुमचा हा dhokla अप्रतिम तयार होईल. फोडणी परत सांगते, थंड करूनच टाकायचं आहे. वरतून कोथिंबीर आणि गार्निशिंगसाठी ओलं खोबरं तयार टाकलेलं आहे. तयार झाला आहे आपला अप्रतिम dhokla.